Ma'am, खूप खूप स्वागत तुमचं.
Thank you.
अ, काय सांगाल, कसा वाटतोय कार्यक्रम आज?
खूप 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 छान एक्सपिरियन्स आहे हा. ॲक्च्युली मी लोकमान्य मल्टीपर्पज सोसायटी प्रभादेवी ब्रांचमधून ब्रांच मॅनेजर म्हणून इकडे मला स्पॉन्सरशिप दिलेली, पण इतकं खूप छान वाटते. असं फक्त स्वप्न होतं की स्टेजवर कधी नाचणार म्हणून असं, पण ह्यांच्या निमित्ताने, श्रेष्ठ महाराष्ट्राच्या निमित्ताने हे स्वप्न आमचं पूर्ण झालं, त्याच्याबद्दल खूप धन्यवाद. खूप आणि छान वाटतंय सगळ्यांचा उत्साह बघून, आजी वगैरे पण नाचतायत, वाटतं की तिथपर्यंत आपण नाचतच राहावं असं, पण खूप छान वाटतंय, खूप छान वाटतंय.
एखादा अनुभव तुम्हाला अ, आठवतोय किंवा तुम्ही अ, या आधी घेतलेला, जेव्हा तुम्हाला अशी संधी मिळाली नव्हती किंवा तुम्हाला असं वाटायचं की एकदा तरी स्टेजवरती जाऊ जाऊन आपण परफॉर्म करायचं, ते पण मंगळागौरीच्या स्टेजवरती?
मंगळागौरचे फक्त आम्ही गणपतीत आणि याच्यामध्ये फक्त पाहिले आहेत. ते खेळणं, त्यांच्यामध्ये खेळणं आणि स्टेजवरती जाऊन ॲज अ म्हणजे परफॉर्म करणं ही खूप वेगळंच असतं आणि ते आज मला मिळालं म्हणून खूप धन्यवाद. छान वाटतंय असं, खूप छान वाटतंय.
एक अ, नारी म्हणून एखादा मेसेज असेल अ, तर काय असेल?
नारी म्हणून मेसेज म्हणून असं क काय सांगू?
कारण आजच्या मुली अ, ज्या स्त्रिया आहेत त्या सक्षम आहेत, त्या घर चालवतात, काम करतात, घर.
एक असं म्हणायचं झालं की एक सांगता येईल की एक मुलगा शिकला तर एकाच घराची प्रगती होते, पण जर मुलगी शिकली आणि पुढे गेली तर नक्कीच दोन घराची प्रगती होते, म्हणजे तिचं सासर आणि माहेर हे दोन्ही असतात. म्हणून त्याच्यात म्हणजे मुलींना शिकवा असं, म्हणजे असंच सांगेन मी.
तुमच्या आयुष्यातली श्रेष्ठ वुमन कोण आहे?
माझी आई.
चलो, thank you, thank you, thank you.
Thank you.